नमस्कार मॅम, तुमचे lokmat भक्तीच्या शंका समाधान कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
Thank you so much.
आपल्याला कळलं आहे की अंकशास्त्रानुसार नंबरचं काय महत्त्व आहे. तर आपण डिलिव्हरीज ज्या आपण आता सिझेरियन करतात बरेच, तर त्या आपण करून कुठल्या दिवशी आपल्या मुलाचा जन्म किंवा आपल्या बाळाचा जन्म करू शकतो किंवा कुठला नंबर आपण सिलेक्ट करायला पाहिजे?
आजकाल because हे आहे अवेलेबिलिटी, खूप लोकांना सिझेरियनच डॉक्टर म्हणतो, प्लॅन डिलिव्हरी म्हणतो. Then choose dates making 1, 3, 5, 6.
1 3 5 6.
हां, हे बेस्ट असतात. माझं तुम्हाला माहिती आहे, सिक्सेस मी जास्त सांगते, बट 1, 3, 5, 6 चूज करा जर देवाने तुम्हाला ते चान्स दिलेला आहे की डॉक्टर म्हणतो आहे की आप चूज करो कोणचे डेट्स आहे. So I highly recommend that. पण जे लोक 4 आणि 8 नंबरला जन्मतात त्यांना तर नक्की प्लॅन्ड केलंच पाहिजे, नाहीतर हे नंबर्स एकमेकांना फॉलो करतात. तर एक मुलगा जे 4 आहे त्याला परत त्यांच्या घरामध्ये वाईफ पण 4 येणार, मुलं पण 8 येणार. सो इन त्या केस मी त्यांना सांगते की प्लीज मेक शुअर की तुम्ही प्लॅन डिलिव्हरी करता आहोत and choose a date which is not totalling to 4, 8, कारण ते नॅचरल डिलिव्हरी साठी थांबलं की तेच डेटवर येणार असं मोस्टली.
हां.
आता प्लॅनिंग पण एक लिमिटमध्ये चालतं आहे, बाकी सगळं त्याच्या हातात आहे.
हो, नक्कीच.
मी आपली मुलगीच्या मागे लागली, I want Libra grandchildren, कारण Libras are the one of the best signs, October borns. तर मला असं वाटलं मला लिब्रा ग्रँड चिल्ड्रन पाहिजे. मी फोर्स केलं माझी मुलगीला, प्लॅन कर, लिब्रामध्ये आलं पाहिजे. बिचारीने माझं ऐकलं पण. <laughs> पण मुलं ट्विन्स 2.5 महिने पहिले आले.
ओ.
ते झाले लिओ खतरनाक. तर देवाने सांगितलं बहुत श्वेता जमानी बन रही है तू. सो देवाचं जे प्लॅन असतो अल्टिमेटली तेच होणार आहे.
बऱ्याच कपल्सना आपण बघतो, त्यांना बरेच वर्ष झालेत लग्नाला, पण त्यांना मूल होत नाही, अपत्य होत नाही. तर त्यासाठी काही तुम्ही टिप्स सांगाल का?
अगेन इकडे येतोय 4 अँड 8. कपिलमधून जर हजबंड किंवा वाईफ 4 या 8 असली तर तिकडे मूल यायला त्रास होतो आहे, स्पेशली जर वाईफ असली तर कन्सिव्हिंगमध्ये त्रास होत आहे. सो सगळ्यात इम्पॉर्टंट टिप आहे, आपले नावाची स्पेलिंग चेंज करा. देवाच्या कृपाने आमची फॅमिलीला एवढं छान काम दिलेलं आहे देवानी, कमीत कमी 40 ते 50 चाइल्डलेस कपल्सची स्पेलिंग चेंज करून त्यांच्या घरात बाळ आलेलं आहे. It's so beautiful ना. म्हणजे मला माहिती आहे ये ॲक्टर छोटा मोठा था, बडा हो गया, इसने पैसा कमाया, ये पॉलिटिशियन, एवढे मोठे मोठे पॉलिटिशियन, नाव घ्यायचं नाही आहे मला, एक पण सीट तिकडे जिंकलेले नाही आहे, तरी पण ते दिल्लीत बसले आहेत. So there are so many politicians. आता एक बँकेवाल्याचा आजच मेसेज आला, मॅम माझ्याकडे 4 शाखा होती, आता माझी 400 शाखा आहे बँकची, कोऑपरेटिव्ह बँक. 4पासून 400, can you imagine? So हे सगळं मला माहिती आहे. numerology तुमच्यासाठी करू शकते, तुमची स्पेलिंग तुमच्यासाठी करू शकते, आमच्या नॉलेज तुमच्यासाठी हे सगळं करू शकतो आहे. बट जेव्हा तुमच्याकडे बाळ येतो आहे ना, that gives us the most happiness. So दोघी हजबंड वाईफला आपली स्पेलिंगची बेरीज चेक केलीच पाहिजे. दोघी हजबंड वाईफला झोपायचं टाईम साऊथला डोकं, उत्तरेला पाय ठेवायलाच पाहिजे. बेडशीटचे कलर व्हाईट, ब्लू जास्तीत जास्त वापरलेला पाहिजे. लेडीला युट्रसवर इकडे नेवलचं खाली रोज 24 लिहिलंच पाहिजे कंटिन्युअस. अँड मोठा पाचू म्हणतायत, पाचू हिरवा असतो ना, तो एक 7-8 कॅरेटचं पाचू वापरलं तर खूप फरक पडतो आहे.
हो,
अँड 24 नंबर तुम्हाला माहीतच आहे, बेडरूमचं भिंतीवर पण लावा, बेडचं खाली पण ठेवलं एक तरी पण खूप फायदा होईल.
लावा. छान. तर 24 कुठे ठेवायला पाहिजे किंवा कुठे नाही ठेवू शकत असं काही आहे का?
हां, 24 मी नेहमी सांगते दक्षिणचं भिंतीवर ठेवा, because as I said लक्ष्मीजीचं number आहे. अकॉर्डिंग टू वास्तू लक्ष्मीजी नॉर्थमध्ये असतात, तर 24 तिकडे बघणार, ते इकडे बघणार, तर क्रॉस कनेक्शन मस्त होतं आहे. नाहीतर तुम्ही कोणतीही भिंतीवर लावा, फक्त नॉर्थला लावू नका.
अच्छा.
नाहीतर काय होणार, 24 will look at south. South direction सगळ्यांना माहिती आहे, we have to avoid.
Yes.